कपिलधार वाडीतील घराला तडे, रस्त्याला पडल्या भेगा, ग्रामस्थ भयभीत, ऐंशी जणांचे स्थलांतर, तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी दिली भेट.
आणि हे जी खोटा टोप आपला चालू आहे, ते पाठीमागे जे रुकलंय आपलं ते
बीड तालुक्यातील कपिलधार वाडीमध्ये मागील काही दिवसांपासून घरांना तडे पडले आणि रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कपिलधार वाडी ही पायथ्याशी वसलेली असून येथे शंभर घरे आणि सुमारे पाचशे लोकसंख्या आहे. रात्री बारा वाजता अनेक गावकऱ्यांनी सुरक्षिततेसाठी तीर्थक्षेत्रात स्थलांतर केले, तर काही जण पाहुण्यांकडे गेले. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तात्पुरती स्थलांतराची व्यवस्था आणि नुकसान भरपाईसाठी मागणी केली आहे.
बाकी सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. स्मशानभूमीला जागा, अ, मंदिराला जागा, मोकळी जागा, स्मशानभूमीला जागा, हे सगळं येतं त्याच्यामध्ये. त्याच्यावर आपण चर्चा करायची, पण ती आत्ताच नाही, आजच नाही, आजच नाही. ती दुपारून करू, संध्याकाळी करू, उद्या बी करू शकतो ना. आता इतके दिवस गेलेच की नाही? हा, आज आपल्याला काय महत्वाचं आहे की दोन दिवस तिथली व्यवस्था करणे सर्वांची, सर्वांना सुरक्षितता तुमच्या मनात यावी म्हणून डायरेक्ट आपण काळे सरांना इथं आणले. मा- माझं बोलण्यापेक्षा त्यांनी बोललेलं तुम्हाला पटल की ते त्याच्यामधले तज्ज्ञ आहेत. मग त्यांच्या तज्ज्ञाच्या भाषेत आपण ऐकून घेतलं सगळं. तर काळजी करण्यासारखं काही नाही. दुसरी गोष्ट, आपण अफवा पसरायची नाही, कोणालाही सांगायची गरज नाही. आपापल्या नेत्यांना उलट समजून सांगा, आपले आपले तुम्ही ज्यांना फोन केले असतील की बाबा असं असं झालंय, आलो आहेत आम्ही सगळे गावकरी मिळून, प्रशासन मिळून काळजी पण घेतो. हं? आणि तुमच्या वतीनं म्हणजे आपल्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मंत्रा
आणि हे जी खोटा टोप आपला चालू आहे, ते पाठीमागे जे रुकलंय आपलं ते आता रुकू
ते त्यांच्या डोक्यात आपण खाली यायच्या अगोदर आहे. हा, मग ते दाखवायला काय समजा ते त्यांच्या वरच डोक्यात होतं ते. फक्त ते आपण आग्रह केला म्हणून
आणि भावना काय म्हणजे एक सॅम्पल काय, चार सॅम्पल काय, हे सॅम्पल.
हा.